हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि एक एक करून सगळ्या जायला लागल्या. इकडं बघा, आमच्या आजीची पण बॅग पॅक चालली, ती लगेच माघारी येणार आहे. तिचं थोडंसं बँकेतलं इमर्जन्सी काम आहे, त्यामुळे तिला जायला लागतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. मग आता ती सोबत ज्यांच्यासोबत चालली तिचं शेवटच्या मिनिटाला तिकीट कन्फर्म झाले. मला तर लई टेन्शन आलं होतं तिचं कसं होतं आहे कसं नाही. एक जण चाललेत त्यांच्यासोबत जाणार आहे आणि त्यांच्यासोबतच माघारी पण येईल. पण आता यायच्या तिकिटाचं पण काय होतं आहे काय माहिती, कारण त्यांची ऑलरेडी आधीचेच तिकीट बुकिंग होते आणि हिचे सगळं इमर्जन्सी तात्काळमध्ये चाललं आहे. नशीब जायचं तरी तिकीट भेटलं. आता मला ह्या घरात करमणार नाही, मला आहे ना रडायला येतं आहे. मला ते जाताना पण जेवढं वाईट वाटलं नव्हतं तेवढं आता वाटतंय. कुठेही जायचं म्हटलं तरी पटकन तिच्याकडे बाळाला द्यायचं आणि जायचं. मग ती म्हणली लगेच काम करून लवकर येईन. आता ती झोपवते बाळाला. ट्रेन आहे त्यामुळं मस्त इकडे कोबीची भाजी रेडी, इकडे दूध उकळलं आणि तिला चपात्या बनवून देते. तिला सांगितले ट्रेनमध्ये वगैरे खा, पण ती काही खाणार नाही. म्हणजे जायला आता 2 दिवस लागतील, एका दिवसात होईल पण एक दिवस तिला ॲडजस्ट करावंच लागेल ट्रेनमध्ये. आमच्या आजी इकडं बाळाला झोपवते. आजी तुला करमल का?
कोण म्हणते?
मी विचारते तुला.
आता करमू न करमू, आता घरी तर गेलंच पाहिजे ना.
त्यांच्या गावची सगळ्यात मेन यात्रा आहे. इकडं माझ्या डोळे पाण्याने भरले. तर चला पटकन स्वयंपाक करते. 6:30 वाजलेत, 8 वाजता ते निघणार आहेत. तर आमचा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता जेवण बाकी आहे. 7-8ला जायचंय, 9ला लोकल आहे. इकडं आजीची चाललेली आहे पॅकिंग. येताना चांगली काटापदराची साडी घालून आली, तिला ट्रेनमधलं समजलं काय हवा असते ती. आता जाताना कशी साडी घालून चालली. आता माघारी केव्हा येणार ग?
आता नाही यायचं.
होय येऊ. आम्ही येऊ का मग?
तुम्हीच ये.
घरी? आम्ही नाही येणार घरी. ना तिकीट ना काय ना काय. होती ती बी कॅन्सल केली.
हं?
होती ती बी कॅन्सल केली. आता कसं यायचं घरी? तुम्हीच या. हे आजीला बॉटल द्यायची भरून. माझी मनू छान झोपली. फ्रीजमधलं पाणी भरून दिले म्हणजे तिला जाईपर्यंत, म्हणजे जोपर्यंत जाईल तोपर्यंत जाईल चांगलं आहे का नाही. ह्यात हाय तसं पाणी राहतं. ही बॉटल घरी गेल्यावर मम्मीला दे.
वागवाय नेते तेवढी मी काय
वागवायला नाही अगं, ह्यात गार राहतं म्हणून दिली. तुला गार पाणी लागतं. मम्मीला दे म्हणजे मम्मीची एक माझ्याकडे आहे म्हणून दे म्हणलं मम्मीला.
तुला बंगालमध्ये कसं वाटलं ग?
छान वाटलं.
करमलं का तुला? तुला जाऊ वाटतंय का?
आता नाही जाऊ वाटून काय बसते का इथं?
<laughs> मनापासून सांग की. मला नाही इथं एवढं करमतं ना, मला घरी जाऊ वाटत नाही. मग घरी एवढं करमलं की इकडे येऊ वाटत नाही. चला आता जेवण करू. आणू का जेवायचं?
हा.
पिशवी पिशवी का नाही, सगळं तुझ्या जवळ ठेव. काय मी चिंध्या असू दे, पण मिसरी बिसरी लावायचं असेल सीट सोडू नको, कळलं का?
काय नाही, ह्याच्यात चिंध्याच आहेत सगळे.
मिसरी 2 दिवस लावू नको. तर सगळं आवरून झालंय. पाहिलं तर 7-8 दिवसांचा प्रश्न आहे, पण एवढं सगळं जेवढं घेऊन आली ना तेवढं सगळं घेऊन चालली आहे. कारण तिने आज अनुभव घेतलाय ट्रेनच्या तिकीटचं कसं असतं. मी ती रिस्कच घेतली नाही, कारण मला वाटत होतं कन्फर्म होणार नाही आणि म्हणजे झालं तर ठीक, नाही झालं म्हणजे कुठं आपलं आणि बाळाचं हळणा पळणा करायचा, त्यापेक्षा आपलं इथंच शांत आहे. तिला जाऊन येईल ती, म्हणजे तिच्या सोयीने ती बघेन. तिकीट वगैरे कन्फर्म होईलच. आता यायचं पण परत ती इमर्जन्सीच करायला लागणार आहे. इकडं बाळ खेळतंय बिस्किट पुड्यांना. मनू आजी चालली. पिलू माहिती का आजीकडे एकटं बघत होतं. जेव्हा आजी बॅग भरत होती का नाही तेव्हा गपचूप बघत होतं. ते आजीकडे जास्त राहत नाही, पण ती आजीकडे बघून जास्त हसतं. म्हणजे ती समोर दिसली की ती हसायला चालूच करतं. आता उद्यापासून माझं अवघड होणार आहे दूध आणायला जाताना. मी बाहेर तेवढीच जाते, पण संध्याकाळची आता काय फिरणार नाही. फक्त दुधाच्या टायमिंगलाच तेवढा माझा प्रॉब्लेम होईल, त्याला घेऊन जायला लागेल. 8 वाजलेलेच आहेत, टोटो पण येतील आणि ते सुद्धा येतील, म्हणजे ज्यांच्यासोबत चालली त्यांच्यासोबत. बाय बाय कर आजीला, बाय बाय कर. त्याची पोरी बांधलेली केस कशी झाले. बाय. चला आमची आजी चालली, श्रियांशची आजी चालली.
श्री चल ये, चल चल.
श्री बघ आमचा.
आम्ही
बघ आजी बॅग भरत होती तर ती टुकू टुकू बघतय.
एक मिनिट ठेवा की बॅग खाली, त्याला घेस तर त्याला मी कसं घेईन बाई, ते वॉटर बॅग तर बघ.
आजी तर गेली, पण काय करू नाही माहिती का. काल व्हिडिओ एंड केला, त्याच्यानंतर आत्ता 4 वाजले, 4 वाजता व्हिडिओ स्टार्ट केला. दिवस माझा कुठं कसा कधी गेला काय समजलं नाही. माझे अर्धे कामं तर ती करायची, माझ्याकडे फक्त किचन असायचं, बाकी जे बाहेरचं असायचं ते ती सगळं आवरायची. आज सगळं माझ्यावरच होतं. माणूस असणं आणि नसणं यात खूप फरक असतो. अगदी कपडे, भांडी, त्यानंतर सगळी ही फरशी, त्यानंतर बाळ म्हणजे रडलं किती घ्यायची मी काम करत असताना, पण आज बाळ पण जास्त रडत होतं आणि मग मला जेवायला जवळजवळ 1 वाजले. असो, येणार आहे बरं का, म्हटली येते म्हणून, तिचं काम झालं की तर बघूयात. पण ना जे बाळाला एकटे हँडल करतात ना त्यांच्यासाठी खरंच म्हणजे ती एक हे वेगळंच मोमेंट आहे. कसं सगळं मॅनेज करत असतील, म्हणजे काम, त्यानंतर घरातलं काम, बाळ वगैरे हे ते. मला तसं एवढं डिफिकल्ट जात नाही आहे, फक्त मी जास्त काम केलं नाही ना त्या कामाचा लोड येतोय, बाळाचा नाही पण कामाचा लोड येतोय, कारण कपडे वगैरे भरपूर होतात त्याचा. असं ठीक आहे, आल्यानंतर तर मग म्हणजे भेटेनच आता काय, इथून पुढचे दिवस असेच जातील काय नाही काय. आज मस्त व्हेज मंचुरियन करणार आहे, फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, तुमच्यासोबत शेअर करते. बरोबर आलं तर आलं, चुकीचं आलं तर आलं, कारण माझ्याकडे त्यातलं सगळं साहित्य नाही आहे, पण जे आहे त्यामध्ये मी बनवणार आहे. तर थोडीशी रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. बाळ झोपलेला आहे तोपर्यंत, किंवा उठलं तर पहिलं त्याचं आवरते. तर आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, तर मनभावे शुभेच्छा. तसं जर म्हणायला गेलं तर आपल्या इकडं जास्त छान सेलिब्रेशन होतं, तसं इकडं एवढं सेलिब्रेशन होत नाही. बंगालमध्ये कॅम्पमध्ये, बाहेर होत असेल पण कॅम्पमध्ये फक्त जेंट्सला अलाउड असतं, लेडीजला नसतं अलाउड जयंतीला. सो पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. त्यानंतर मग आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे कांद्याची पात, जी की माझ्याकडे नव्हती. मग ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, म्हटलं नाही तर ॲडजस्ट करायचं. मग छान असा बारीक चिरलेला खिसलेला कोबी, त्यानंतर त्यामध्ये शिमला मिरची, कांदा, हे सगळं मी एकदम बारीक बारीक कट केलं आहे बरं का. आणि त्याचा लास्ट रिझल्ट काय ते तुम्हाला दिसेलच. त्यानंतर आलंसुद्धा मी खिसून घेतलेलं आहे आणि लसूण एकदम बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. हे सगळं छान मिक्स करायचं. त्यानंतर छोटीशी एकदम बारीक मिरची कट केलेली, त्यानंतर मीठ, त्यानंतर ही आहे मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर, ती सुद्धा ॲड केली. त्यानंतर हे आहे काश्मीरी लाल मिर्च, याने फक्त कलर येतो, तिखटपणा येत नाही, सो ते पण ॲड केलं. त्यानंतर हा टाकला सोया सॉस, हा जरा माझ्याकडून जास्तच पडला गेला, त्यामुळं ते जरा जास्त डार्क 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 होत गेलं. त्यानंतर त्यामध्ये ॲड केला कॉर्नफ्लॉवर, हा खूप महत्त्वाचा आहे कॉर्नफ्लॉवर. तर जसं तुमचं आहे क्वांटिटी तशी तुम्ही ॲड करा. आता माझं हे सगळं अंदाजेच चाललं आहे, कारण मी सांगितलं मी फर्स्ट टाईमच हे बनवते. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचा मैदा, मैद्याचं मेन काम आहे. त्यानंतर मस्त मिक्स करायचं. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे वरून पाणी ॲड करायची अजिबात गरज लागत नाही. आणि जर मैदा कसं कमी कमी वाटत असेल ना, म्हणजे आपल्याला मळल्यानंतर तर ते समजतंच, मला थोडासा कमी पडलेला तेव्हा मग मी 1 चमचा घेतलेला.
तर हे असं छान मिक्स करून झालं. मी बघते दुसऱ्यांचं बी एवढं बारीक कसं काय होतं काय माहीत. मी एवढं बारीक कांदा हे कट केलं तरी माझं ते मोठं मोठं दिसत होतं. आणि हे माझं स्पेशल तळण्याचंच तेल आहे, म्हणजे जे तळलेलं असतं ना ते मी बाजूलाच ठेवते, जेणेकरून ते सगळ्यात मिक्स व्हायला नको. त्यानंतर एकदम मीडियम हे तेल एकदम गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच ह्यामध्ये सोडायचं. बघा कशा बुडबुड्या आल्यात. तर हे छान तेल मस्त गरम झालं तर त्यानंतर त्यामध्ये सोडलं. मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं. यामध्ये कोणी कोणी फूड कलर पण ॲड करतं, पण आपल्याला काही गरज नाही फूड कलर ॲड करायची. जी स्ट्रीट स्टाईल म्हणू ना त्यामध्ये ते फूड कलर ॲड असतात. तर छान असे हे फ्राय करून घेतलं. माझ्याकडून सोया सॉस जास्त ॲड झाल्यामुळे त्याचा कलर पण थोडासा काळा आला. त्यानंतर दुसऱ्या छोट्याशा माझ्या कढईमध्ये ॲड केलं तेल, जे की मगाशी तळलेलंच होतं. त्यामध्ये टाकलं लसूण आणि अद्रक, त्यालासुद्धा छान फ्राय होऊन गेलं. फ्राय होऊन केल्यानंतर त्यामध्ये टाकली बारीक चिरलेली मिरची, त्यामध्ये टाकला कांदा जो की मी मागाशी चिरलेला ना त्यातला अर्धा अर्धाच वापरलेलं ते. ह्यामध्ये कांद्याची पात महत्त्वाची असते, त्याने अजून छान वाटतं, पण आपल्याकडं काय नव्हती. मुलांचा आवाज येतोय तो इग्नोर करा, कारण मुलांचा खेळाचा टायमिंग आणि माझा बनवायचा टायमिंग एकच झाला आहे. त्यानंतर हे छान असं फ्राय झालं की त्यामध्ये टाकायची शिमला मिरची. आता ही थोडीशी मी मोठी मोठी कट केलेली, कारण ती म्हणजे दिसायला मोठी मोठी छान दिसते जेव्हा आपण ह्यामध्ये सगळे मसाले वगैरे ॲड करणार आहे तेव्हा. तर ह्यालासुद्धा थोडंसं फ्राय करून द्यायचं. त्यानंतर मीठ एकदम थोडं टाकायचं, कारण आपण मगाशी मंचुरियन बनवताना त्यामध्ये मिठाचा वापर केला होता. मी असं वेगवेगळं ट्राय करायला जाते, पण माझं रिझल्ट आहे का नाही त्या मानाने खूप भारी येतो आहे. त्यानंतर यामध्ये टाकला ग्रीन चिली सॉस, हा पण एकदम थोडासा टाकला. आणि ह्यामध्ये आता सोया सॉस तर एकदमच थोडा टाकला, कारण माझ्याकडून त्यामध्ये जास्त पडला गेला होता आणि त्याचा फ्लेवर नंतर खाताना तो लागतच होता. त्यानंतर हा आहे Chinese sauce, red chilli sauce का काय म्हणतात ना तो आहे, त्याला चायनीज सॉससुद्धा म्हटलं जातं. हे छान असं मिक्स केलं. हे फ्राय होईपर्यंत इकडे घेतला कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये ॲड केलं थोडंसं पाणी. ह्याची प्युरी खूप छान तयार होते नंतर. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं, तोपर्यंत ते तिकडं फ्राय होतंच. हे फ्राय झालं की त्यामध्ये ओतून द्यायचं आणि ह्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आली की ते सगळं छान मिक्स होतं आणि यामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना शिमला मिरची शिजली जाते. तर आता ह्याला शिजवून टाकायचं आणि थोडंसं नॉर्मल मग तुम्ही वरून पाणी पण ॲड करू शकता. बघू शकता हे थोडंसं आटल्यानंतर किती भारी दिसतंय. आणि मी म्हटलं ना माझ्याकडून रेड सॉस जास्त, सॉरी तो चिली सॉस जास्त झाल्यामुळे डार्क सॉस हे काळं काळं बनतंय. तर ह्याला छान त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. झालं झटकेपट. आणि कोणी कोणी हे बॉल्स आधीच बनवून ठेवतं, फक्त हे लास्टचं स्टेप करतात आणि डायरेक्ट मग खायला सुरुवात करतात. म्हणजे हॉटेलमध्ये पण असंच असतं. तर फायनली हे असं आपलं बनलेलं झालेलं आहे. ह्याची टेस्ट खूप भारी होती. तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.